नमस्कार आधारशिला राष्ट्रीय अभ्यासक्रमाच्या सक्रिय खेळ आधारित शिक्षण योजना व्हिडिओ मालिकेत आपले स्वागत आहे या आठवड्याचा विषय प्रारंभिक बालपण प्रारंभिक बालशिक्षण मुलांना समस्या सोडवण्याची कौशल्ये आत्मविश्वास आत्मसन्मान शिस्त आणि निरोगी वैयक्तिक संबंध विकसित करण्यास मदत करते चला या आठवड्यात आपण मुलांसोबत कोणकोणत्या क्रियाकृती करणार आहोत ते पाहूया चला पाहूया सोमवारी आणि मंगळवारी घेतल्या जाणाऱ्या क्रियाकृतींबद्दल ब्लॉक एक स्वागत आणि खेळ आता सर्व मुलांचे घेत स्वागत करा करा यानंतर स्वच्छता तपासणी आता सर्व मुलांना जागेवर उभे राहून येस मॅडम बोलण्यास सांगा आता मुलांना मुक्त खेळासाठी साहित्य द्या खेळ खेड़ खेळल्यानंतर मुलांना योग्य ठिकाणी साहित्य ठेवण्यास प्रोत्साहित करा ब्लॉक दोन खेळा आणि शिका मुलांना रस्ता सुरक्षा गोष्ट सांगा आता निवडा काय वेगळे आहे आणि काय समान आहे आता स्थान ओळख घ्या आत बाहेर वर खाली यातील फरक समजून घ्या आता कागदाची घडी करून कलाकृती तयार करा काय काय सरकेल अनुमान लावा ब्लॉक तीन प्रतिबिंब आणि निरोप बाहेर जाऊन माकड उड्या मारा आता सर्व मुलांना गोलात बसवा आज आपण मिळून काय काय केले तुम्हाला काय आवडले विचारा आणि कोणी काय चांगले केले तेही विचारा घरी मजेदार खेळ कुटुंबातील प्रत्येक सदस्याला सेवकाची भूमिका करण्यास सांगा आणि व्यवसाय शोधण्यास सांगा चला पाहूया आणि गुरुवारी घेतल्या जाणाऱ्या क्रियाकृतींबद्दल ब्लॉक एक स्वागत आणि खेळ आता सर्व मुलांचे डोक्यावर हात फिरवत स्वागत करा यानंतर स्वच्छता तपासणी करा आता सर्व मुलांना जागेवर उभे राहून यस टीचर बोलण्यास सांगा आता मुलांना मुक्त खेळासाठी साहित्य द्या खेळ खेळल्यानंतर मुलांना योग्य ठिकाणी साहित्य ठेवण्यास प्रोत्साहित करा खेळा आणि शिका भांडण आणि वाद सोडवा गोष्ट सांगा संख्या ओळख मोजणी खाद्य तक्ता नाव चवीतील फरक सांगा मातीपासून साधने बनवा आणि त्यांचा वापर दाखवा नैसर्गिक वस्तू ओळखा आणि वर्गीकरण करा ब्लॉक तीन प्रतिबिंब आणि निरोप यानंतर बाहेर जाऊन बादलीत चेंडू टाकणे खेळा आता सर्व मुलांना गोलात बसवा आज आपण मिळून काय काय केले तुम्हाला काय आवडले विचारा गुरुवारी अशाच प्रकारच्या क्रियाकृती आयोजित करा घरी मजेदार खेळ भावनांवर चर्चा करा मुलांना त्यांच्या भावना समजून घेण्यासाठी आणि त्यांना प्रसंगाबरोबर जोडण्यास प्रोत्साहित करा चला पाहूया शुक्रवारी आणि शनिवारी घेतल्या जाणाऱ्या क्रियाकृतींबद्दल ब्लॉक एक स्वागत आणि खेळ आता सर्व मुलांचे हात मिळवत स्वागत करा यानंतर स्वच्छता तपासणी करा आता सर्व मुलांना जागेवर भेरा होत यस मॅम बोलण्यास सांगा आता मुलांना मुक्त खेळासाठी साहित्य द्या खेळ खेड़ खेळल्यानंतर मुलांना योग्य ठिकाणी साहित्य ठेवण्यास प्रोत्साहित करा ब्लॉक दोन खेळा आणि शिका चला चित्र वर्णन करा सांगा काय दिसत आहे संख्या ओळख मोजा आणि मिळवा आता स्थान ओळख घ्या पुढे मागे असे अंतर समजून घ्या आता कागद फाडा चिकटवा कलाकृती बनवा मला कस तीन प्रतिबिंब आणि निरोप यानंतर बाहेर जाऊन लपाछपे खेळा आता सर्व मुलांना गोलात बसवा आज आपण मिळून काय काय के केले तुम्हाला काय आवडले विचारा शनिवारी अशाच प्रकारच्या क्रियाकृती आयोजित करा आणि वयोगटानुसार खेळ मुलांना सोपे आणि आणि पॅटर्न बनवण्यास ओळखण्यास पुढे वाढवत नेण्यास प्रेरित करा आज आपण प्रारंभिक बालपण याबद्दल जाणून घेतले चला पालकांना देखील या विषयाची जाणीव करून देऊया मुलांसोबत घेतलेल्या खेळ व क्रियाकृतींचे तुमचे अनुभव आमच्या सोबत नक्कीच हो, आम शेअर करा धन्यवाद